Republican Party of India Panvel शहर अध्यक्ष निलेश सोनवणे यांनी संविधान गौरव दिन व लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पनवेल महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर नवीन पनवेल येथील आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या शिबिराला कामगारांचा मोठा प्रतिसाद लाभला. संविधान गौरव दिन व लोकनेते माजी रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल शहर अध्यक्ष निलेश सोनवणे यांनी पनवेल महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. डोळे तपासणी, C C B C, E C G, calcium तपासणी, मधुमेह तपासणी, हाडाचे आजार तसेच मोफत मल्टीव्हिटॅमिनच्या औषधासहित खोकला, सर्दीचे औषधं मोफत वाटप करण्यात आली. या आरोग्य शिबिराला कर्मचाऱ्याचा वर्गाचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी संविधानाची गौरवगाथा जागवण्याचे निलेशजींनी या संविधान गौरव दिनानिमित्त आयोजन केले, त्याचे अभिनंदन. जे पनवेल शहराची सेवा करतात त्या पनवेल महानगरपालिका सफाई कर्मचाऱ्यांची सेवा आज निलेश सोनवणे मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून करीत असल्याने निलेश सोनवणे आणि त्यांच्या सहकार्याचे अभिनंदन आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. आज देशभरातील संविधान गौरव दिनानिमित्त कार्यक्रम घेतले जात आहेत. पनवेलमध्ये निलेश सोनवणे यांनी हा संविधान गौरव दिन आयोजित केल्याबद्दल त्यांचे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे विशेष अभिनंदन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. तीनशे पासष्ट दिवस ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपले शहर सुंदर ठेवण्याची, पनवेल शहराची सेवा करणाऱ्या, साफसफाई कर करणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याचे आरोग्य सुदृढ राहावे, निरोगी राहावे याकरिता त्यांची वैद्यकीय तपासणी वेळच्या वेळी होणे गरजेचे आहे. हा संकल्प मनाशी ठेवून निलेश सोनवणे यांनी या शिबिराचे आयोजन केले असल्याचे आपल्या प्रास्ताविकात म्हटले आहे. या कार्यक्रमात पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे, जिल्हा प्रवक्ते तथा पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र कार्याध्यक्ष मोहन गायकवाड, आधार हॉस्पिटलचे संतोष पांढरे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी के ए भाटिया विद्यालयाचे प्राचार्य बी एस माळी, रिपाई खांदेश्वर शहर अध्यक्ष दिनेश जाधव, आधार हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर मिलिंद पराडकर, विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे विश्वस्त धाऊ पाटील, विजय पाटील, मुकुंद कांबळे, कल्पेश कांबळे, संदेश पाटील, मयूर गायकवाड, विकेश पाटील, दीपक भोपी, संजय कांबळे आदीसह सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित.
भारत माता की. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान गौरव दिन आणि या संविधान गौरव दिनाच्या निमित्तानं आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज निलेश सोनवणेजी पनवेल शहराचे अध्यक्ष यांनी आयोजित केलेला हा संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे आयोजित करण्यात आलेलं सर्व आमचे कर्मचारी बांधव यांच्यासाठीचं आरोग्य शिबिर, याच्यासाठी मंचावर उपस्थित असणारे आमचे सन्माननीय माजी नगराध्यक्ष संदीप पाटीलजी, इथं उपस्थित असणारे प्रभाकरजी, इथं उपस्थित असणारे या ठिकाणी आमचे सर, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, निलेशजी आणि त्यांच्याबरोबर सर्व आयोजक सहकारी, उपस्थित असणारे सर्व अधिकारी, डॉक्टर्स, कर्मचारी, सर्व सहकारी भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून संविधानाची ही गौरवगाथा ही जागवण्याचं निलेशजी तुम्ही ठरवलं, त्याबद्दल मी तुमचं आणि आर पी आय पक्षाच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देखील देतो. भारताचं संविधान एका अर्थानं जगामध्ये अद्भुत आहे. इतका खंडप्राय असा आपला देश आणि याच्यामध्ये आत्ताची आपली लोकसंख्या एकशे पंचेचाळीस कोटीच्या वरती गेली आहे, पण तरी सुद्धा या देशातल्या प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणारं आपलं हे संविधान ते बाबासाहेबांनी ज्या वेळेला लिहिलं त्यानंतर जगभरामध्ये या संविधानाचा गौरव गायला जातोय आणि असं संविधान ज्यांनी दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक कृतज्ञतेची भावना केवळ दलित समाजात नाही, केवळ बहुजन समाजात नाही, सर्व उच्चभ्रू विद्या विद्याविभूषित वर्गामध्ये देखील ही भावना कायम आहे की आज पंच्याहत्तर वर्ष संविधानाला पूर्ण होत आहेत. त्यावेळेला अशा या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला या देशाला, देशातल्या प्रत्येक नागरिकाला पुढे जाण्याच्यासाठी जे बळ या संविधानानं दिलं ते आम्ही कधीही विसरू शकणार नाही, पुढच्या पिढ्याही ते विसरू शकणार नाही आणि त्यामुळे याचा गौरव गायला गेला पाहिजे. माननीय आजचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दोन हजार सोळा साली पहिल्यांदा, दोन हजार पंधरा साली पहिल्यांदा या दिवसाला संविधान गौरव दिन म्हणून या ठिकाणी आपण सेलिब्रेट केलं पाहिजे, साजरा केला पाहिजे, ही संकल्पना मांडली, त्यांनी राबवायला सुरुवात केली आणि आज देशभरामध्ये ती राबवली जाते आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेब की ज्यांनी अतिशय मजबूतपणानं मोदीजींच्या प्रत्येक या देशासाठी घेतलेल्या निर्णयाला आपल्या सर्व या सहकार्यांचं बळ दिलेलं आहे. मी त्यांनाही या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद देईन की त्यांच्या माध्यमातून आज असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. निलेशजी, विशेषत्वानं तुम्ही पनवेलमध्ये असा कार्यक्रम घेऊन आमचे हे सगळे कर्मचारी बांधव जे दिवस रात्र खपत असतात, दिवस रात्र लोकांची सेवा करतात, त्यांची सेवा करण्याचा एक दिवस तुम्ही आज या ठिकाणी निवडलात. तुमचं आणि आमच्या सगळ्या डॉक्टर सहकार्यांचं याबद्दल विशेष अभिनंदन करतो. पनवेल महापालिकेची निवडणूक दोन महिन्यांनी होणार आहे, पण जिल्ह्यातल्या दहा नगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्याच्या प्रचारामध्ये जिल्ह्याचे संपर्क मंत्री आशिषजी शेलार हे कर्जतला जायला त्या ठिकाणी निघालेले आहेत. त्यांच्यासोबत त्या दौऱ्यात जायचं असल्यामुळे मी निलेशजींना परवानगी मागितली की मला आल्यानंतर शुभेच्छा देऊन जाऊ द्या. सगळ्या आमच्या व्यासपीठाची माफी मागतो की त्यांचं स्वागत व्हायच्या आधीच, त्यांचं ऐकायच्या आधीच मी मंचावर उतरतोय, पण मला खात्री आहे की ते मला याबाबत माफ करतील. पुन्हा एकदा या भारतीय संविधान त्या या देशाला दिल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि या संविधानाची गौरवगाथा आपण आपल्या पुढच्या पिढ्यांना सांगितली पाहिजे. हा दिवस दरवर्षी अशाच पद्धतीने साजरा करा, मला त्यावेळेला आपण बोलवा अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.